मकर राशि तुम्हाला आजच या 5 सवयी सोडावे लागतील, नाहीतर तुम्हाला कायमचा पश्चाताप करावा लागेल. मकर राशीचे जातक हे नियतीच्या कठोर मार्गावर चालणारे वीर असतात. त्यांचं जीवन म्हणजे एका अंतर्मनाच्या संघर्षाची कथा असते, जिथे कर्तव्य मोठं असतं पण हृदयातल्या भावना मात्र कोपऱ्यात बंदिस्त असतात. शनिदेव यांच्या सखोल दृष्टिक्षेपाखाली जन्मलेले हे लोक बाहेरून कठीण आणि आतून अत्यंत भावनाशील असतात. जग त्यांना कधीही समजून घेत नाही आणि हेही कधी स्वतःला पूर्णपणे उलगडत नाहीत. पण 2025 हे वर्ष विशेष आहे, कारण ब्रह्मांड तुमच्याकडून एका गोष्टीची मागणी करत आहे: बदल. हो, तुम्ही किती यशस्वी, शिस्तबद्ध किंवा सहनशील असला तरी काही जुन्या सवयी आता तुमचं आयुष्य मागे खेचत आहे. या सवयी फक्त तुमचा मानसिक आरोग्यच नाही तर नाती, संधी आणि आत्मविश्वास यांच्यावरही गंभीर परिणाम करत आहे. हे लक्षात ठेवा, प्रत्येक राशीचा एक टर्निंग पॉईंट असतो आणि तुमच्यासाठी तो क्षण आता आलाच आहे. जर या सवयींना वेळेतच ओळखून त्याचा त्याग केला तर तुमचं आयुष्य एका नवीन उंचीवर जाऊ शकतं. पण जर दुर्लक्ष केलं तर हा पश्चाताप तुम्हाला वर्षानुवर्ष पोखरत राहील. आता तुमच्यासमोर दोनच मार्ग आहेत: जुन्या सवयीमध्ये अडकून राहणं की एक नवा अध्याय सुरू करणं. या लेखात अशाच 5 सवयींबद्दल सांगणार आहोत जे मकर राशीच्या आयुष्यावर खोलवर रुजलेले आहेत आणि त्या आजच सोडणं अत्यावश्यक आहे. 1. मकर राशीचा 5 धोकादायक सवयी. या सवयी तुमचं आयुष्य, भविष्य उद्ध्वस्त करू शकतात. मकर राशीचे जातक हे स्वाभाविक नेतृत्व गुण, स्थिरता आणि आत्मनिर्णयी नियंत्रण यासाठी प्रसिद्ध असले तरी काही सवयी त्यांच्या अज्ञानातच त्यांचं आयुष्य अधोगतीकडे नेतात. ह्या 5 सवयी तुमच्या इतक्या गुप्तपणे त्यांच्या व्यक्तिमत्वात रुजलेल्या असतात की त्यांना त्या सवयी आहेत हेच समजायला वेळ लागतो. पण एकदा का यावर जागरूकता आली की पूर्ण जीवन प्रवासाचा मार्ग बदलू शकतो. सगळं मीच करू शकतो. जबाबदाऱ्याचं ओझं एकट्याने वाहण्याची सवय. मकर राशीचे लोक कामात इतके समर्पित असतात की त्यांना इतरांवर विश्वास ठेवणं जमत नाही. त्यांना वाटतं कोणी करणार नाही, मीच करतो. ही सवय सुरुवातीला कौतुकास्पद वाटते, पण हळूहळू ती थकवा, अस्वस्थता आणि सामाजिक अलगाव घडवते. नात्यामध्ये अंतर वाढतं आणि आयुष्यात मी एकटा ही भावना पक्की होते. तुमच्या टीमवर, जोडीदारावर, मित्रांवर विश्वास ठेवणे शिका. ते तुमचे ओझं हलकं करू शकतात. भावना आत ठेवण्याची सवय. मी ठीक आहे हा मुखवटा. मकर राशीचे लोक दुःख, वेदना, निराशा या गोष्टी जगापासून लपवून ठेवतात. त्यांना वाटतं की भावना दुखावल्या की लोक दुर्बल समजतील, पण ही सवय दीर्घकाळ डिप्रेशन, तणाव आणि मानसिक आघाताचे मूळ कारण ठरते. मला हलकं करणं म्हणजे कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे. भविष्यातील भीतीत अडकून वर्तमान गमावण्याची सवय. मकर राशीच्या जातकांचा एक विशेष दोष म्हणजे भविष्यासाठी अतिनियोजन.
आणि काळजीत सतत काय होईल या विचारात असतात आणि आज जे घडले त्यांचा आनंद घेऊ शकत नाहीत. या सवयीमुळे आयुष्य सतत एका अशांत ठिकाणी अडकून राहतं. वर्तमानाचा श्वास घ्या. भविष्यासाठी चिंता करत करत वर्तमान हरवून ही सर्वात मोठी हानी आहे. सहन करत राहण्याची सवय, चुकीचे गिळून टाकण्याचा दोष. मकर राशी हे अत्यंत सहनशील असतात, पण अनेकदा ही सहनशीलता त्यांच्यावर अन्याय सहन करण्याची सवय बनते. चूक असेल, अन्याय होईल, तरीही शांत राहा, ही त्यांची वृत्ती त्यांना आतून पोखरत राहते. स्वतःसाठी आवाज उठवा, नाहीतर जग तुमच्या शांततेचा गैरफायदा घेत राहील. स्वतःला दोष देण्याची आणि स्वतःशी कठोर राहण्याची सवय. मकर राशीचे लोक फारच परफेक्ट असतात. चूक झाली की ते इतरांपेक्षा स्वतःलाच खूप जास्त दोष देतात. मीच कमी पडलो, मीच वाईट ठरलो, अशा विचारांनी त्यांचं आत्मवहन क्षीण होतं. स्वतःशी दयाळूपणा ठेवा. चुका सुधारण्याची संधी असते, शिक्षा भोगण्याची नाही. गूढ सत्य: या 5 सवयीमुळे मकर राशीचे जातक बाह्य जगात यशस्वी असले तरी आतल्या जगात ते हरवत चालले असतात आणि हाच अंतर्गत संघर्ष त्यांना शांततेपासून, प्रेमापासून आणि आत्मिक विकासापासून दूर ठेवतो. विशेष काळजी. मकर राशीने पुढील काळात कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे? शनी, मंगळ आणि चंद्र यांचा सध्या मकर राशीवर खोल प्रभाव जाणवत आहे. विशेषतः 29 जुलै ते 12 ऑगस्ट 2025 दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी स्वतःच्या सवयी, नाती, आरोग्य आणि मनस्थितीकडे अधिक सहजपणे पाहण्याची आवश्यकता आहे. आत्ममूल्यांकन न करता फक्त कामाकडे धावून थांबा. विचार करा. या काळात तुमचं मन कामात दंग राहील, पण मनात खोलवर अस्वस्थता निर्माण होईल. ही सवय एक दिवस तुमचं मानसिक आरोग्य धोक्यात आणू शकते. दररोज 10 मिनिटे स्वतःशी संवाद साधा. नात्यांमध्ये थंडी जाणवेल, संवाद कमी होईल. शनीचा प्रभाव तुम्हाला अधिक गंभीर आणि आतल्या आत तुटणारा बनवू शकतो. जवळच्या व्यक्तींचा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. मनातलं बोलायला शिका, नाहीतर शांततेतून नातं संपेल. अनपेक्षित आर्थिक निर्णय, नुकसानाची शक्यता. या काळात मकर राशीच्या लोकांनी कोणताही मोठा आर्थिक निर्णय टाळावा. चुकीच्या सल्ल्याने आर्थिक अडचण येऊ शकते. सल्ला घ्या, पण घाई नका करू. एकांतात अडकून जाण्याची शक्यता. तुम्ही तुमच्याच विचारांमध्ये अडकून जाल आणि इतरांपासून अंतर ठेवाल. ही सवय पुढे जाऊन सामाजिक अलगाव आणि नैराश्य वाढवू शकते. दर आठवड्याला किमान एक वेळा एखाद्या मित्राशी संवाद साधा. आरोग्याचे दुर्लक्ष, विशेषतः हाडं, पाठीचा कणा आणि गुडघ्याचे त्रास. शनीचा प्रभाव हळद, सांधे, त्वचा आणि मानसिक थकवा यावर परिणाम करू शकतो. प्रत्येक दिवशी लवकर झोप, पुरेसे पाणी पिणे आणि व्यायाम आवश्यक आहे.
अतिशय महत्त्वाचं, हा काळ तुम्हाला बदलासाठी गातोय, पण त्या बदलाची किंमत नात्यात तुटवडा, आत्मविश्वासाची घसरण आणि मानसिक थकवा असेल. जर वेळेत योग्य काळजी घेतली नाही तर सावधगिरी हीच तुमचं रक्षण आहे. उपाय: रोज सकाळी 10 मिनिटे ध्यानधारणा करा. मी दोषी नाही, मी मुक्त आहे हे वाक्य रोज 5 वेळा मनात एक विश्वासू व्यक्तीशी मनमोकळं करा. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्रात तीळ आणि लोखंड मंदिरात दान करा. दररोज सकाळी ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा 11 वेळा तरी जप करा. मकर राशीच्या प्रवासाचा निर्णय एक टप्पा. मकर राशीचा प्रवास हा इतर राशीप्रमाणे सहज आणि सरळ नसतो, तर तो कठोर शिस्तीचा, अंतर्मनाच्या लढ्याचा आणि स्वतःच्या भावनांवर गुप्त नियंत्रण ठेवण्याचा असतो. बाहेरून यश, स्थैर्य आणि कणखरपणा दिसतो, पण आतून एक खोल एकांत, दबलेले भाव आणि एक निरंतर मी अजून पुरेसा नाही ही भावना सतत कुरतडत असते. या लेखात आपण पाहिलं की मकर राशीच्या 5 विशिष्ट सवयी, ज्या सहज वाटतात पण प्रत्यक्षात तुमचं भविष्य, नाते आणि आत्मिक प्रगती यांच्यावर खोल परिणाम करत आहेत. या सवयी तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर थकवत आहेत आणि त्या सोडणे आवश्यक आहे. कारण जर सवयीमध्ये बदल केला नाही तर आयुष्य काहीच बदलणार नाही आणि जे आज तुम्हाला त्रास देत आहे तेच पुढे जाऊन कायमचा पश्चातापाचे कारण बनू शकते. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील संधी आणि इशारा दोन्ही आहे. संधी कारण संधी तुम्ही या सवयी ओळखून त्यांच्यावर काम करू शकता आणि इशारा कारण जर तुमचं दुर्लक्ष केलं तुम्ही तर ही सवयी तुमचं भविष्य हिरावून घेऊ शकते. एक नवीन सुरुवात करणं तुमच्या हातात आहे. स्वतःला दोष देणं थांबवा, मनातलं मोकळं करा, सवयी बदलायला सुरुवात करा. एकाच वेळी सगळं नाही, पण एक पाऊल पुढे टाका. ब्रह्मदेव ही त्यांची योजना तुमच्या बदलत्या इच्छेनुसार वळवू शकतात. फक्त तुमचं पहिलं पाऊल हवं आहे. मकर राशीला ब्रह्मांडाचे साकडं. हे ब्रह्मांड, मला माझ्या सवयी पलीकडे ने, मला नव्याने घडव आणि जुन्या साखळ्यांपासून मुक्त कर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.